आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या I N O news चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट राहा. जनपथ प्लॅटफॉर्म जे करते आपल्या व्यवसायाची भरभराट. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क नव्याण्णव साठ ब्याण्णव बावीस बारा.
आलेले कार्यकर्ता, ज्या ठिकाणी आपल्याला आमच्या माळशिरस तालुक्यामधल्या आपण सामान्य जनतेला विचारावं की आमदार राम सातपुतेने कशा पद्धतीने काम केलंय. मी कधी कुणाला दुखावलं नाही, सामान्य जनतेमध्ये राहिलो. मी कधी कुणाचा जात, धर्म, गाव, पक्ष कधी कुणाला विचारलं नाही, त्या ठिकाणी विचारलं नाही. या सभागृहामध्ये असणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांचे त्या ठिकाणी दहा पाच तरी पाहुणे माळशिरस तालुक्यामध्ये असतील, सामान्य जनतेतील असतील, पुढारी सुद्धा असतील. आपण कुणालाही फोन करावा आणि आमदार राम सातपुतेने काम कसं केलंय ते विचारावं. तुमच्याकडे जर दहा नंबर असले तर मी अतिशय अतिशय विनम्रतेने सांगतो, दहा पैकी आठ लोक आमदार राम सातपुते हा देव माणूस आहे, त्यांनी अतिशय चांगलं काम केलंय हे सांगतील. हे मी अतिशय कॉन्फिडंटली सांगतो, कॉन्फिडन्स मला आहे, आत्मविश्वासाने सांगतो, तुम्ही चांगलं काम करण्याचा प्रयत्न केला. बाकी येत्या काळामध्ये मालक मी आपल्याला शब्द देतो की या मोहोळ तालुक्यामध्ये आपली ताकद आपण त्या हातातल्या फोडाप्रमाणे या तालुक्याला सांभाळला. त्या ठिकाणी लोकनेत्यांपासून आपण जो या ठिकाणी जनसेवेचा वसा आणि वारसा घेऊन काम करताय, मला असं वाटतं की इथल्या कार्यकर्त्यांना आपण अतिशय प्रेमाने सांभाळा. इथं आपण जात, धर्म किंवा कुठली कुठलाही त्या ठिकाणी विचार न करता इथल्या छोट्या छोट्या कार्यकर्त्याला त्याच्या दुःखाच्या प्रसंगी, सुखाच्या प्रसंगी पूर्ण ताकदीने आपण मागे उभा राहिलाय. एक सोलापूर लोकसभेचा खासदार म्हणून आपल्या सगळ्यांच्या समोर तुमचे कोणाच्या बाबतीत काय अनुभव असतील मला माहित नाही, परंतु एक फक्त सांगतो मालक, या तालुक्यामध्ये मी तुमचा शब्द ओलांडणार आहे. आणि कधीही जसं तुम्हाला सचिन दादाचे तुमचे कौटुंबिक संबंध आहेत, वडिलांपासून संबंध आहे, सचिन दादांच्या मंडळीला आपण सून म्हणता, त्याप्रमाणे मी आपल्याला सांगतो माझे आणि त्या ठिकाणी पाटील परिवाराचे आयुष्याचे संबंध राहतील असा मी वागेल, हा मी तुम्हा सगळ्यांना त्या ठिकाणी शब्द देतो. अतिशय ताकदीने या तालुक्याच्या योजना मोठ्या प्रमाणात मला वाटतं तात्यांनी मागं काही तसं ठेवलंच नाही. केंद्रातलं जे काही असेल ते आता निश्चित मालक आपल्या मार्गदर्शनामध्ये आपण येत्या काळामध्ये पूर्ण करू. रस्त्यासाठी या तालुक्यामध्ये विकासाचा बॅकलॉग मालकांच्या मार्गदर्शनामध्ये तात्यांनी त्या ठिकाणी भरून काढण्यामध्ये तात्यांना यश आलेलं आहे आणि मला विश्वास आहे की रावसाहेबांची माझी मैत्री आहे. त्या ठिकाणी आज भाऊसाहेबांना त्या ठिकाणी पुण्यामध्ये त्यांचं काम असल्यामुळे ते या ठिकाणी नाही आहे, परंतु निश्चित मी भाऊसाहेबांच्या आणि रावसाहेबांच्या जोडीने या तालुक्यामधले जे काही प्रश्न असतील मालक आपल्या मार्गदर्शनामध्ये दिल्ली दरबारचे, तसं आम- खासदाराचं काम म्हणजे नळाला पाणी आलं नाही किंवा गटार तुंबलं किंवा असे छोटे विषय नसतात. त्याच्यासाठी सर्व गाव लेवलचे पुढारी, सगळे कार्यकर्ते म्हणून आपण काम करत असतो. परंतु सेंट्रल गव्हर्नमेंट मधले जे काही पॉलिसी डिसिजन असतील, प्रधानमंत्री सिंचन योजनेतून जो काही फंड असेल किंवा एकंदरीतच तालुक्यातले नॅशनल हायवेचे काही प्रश्न असतील किंवा मोठ्या प्रमाणातले जे काही प्रश्न असतील, ते येत्या काळामध्ये मालक आपल्या मार्गदर्शनामध्ये मी त्या ठिकाणी काम करण्याचा अतिशय यशस्वी प्रयत्न करेल. मालक आपल्याला विश्वासाने सांगतो की मी या तालुक्यामध्ये काम करत असताना तुम्हाला विश्वासात घेऊन काम करेल. मोहोळ तालुक्यामध्ये या ठिकाणी तात्यांनी मला आपला स्वभाव सांगितलेला आहे. जीव ओवाळून टाकणारे आपण सर्व मंडळी आहात. तात्यांनी भरपूर काही, म्हणजे आता इलेक्शन आले म्हणून नाही, तात्याची माझी चांगली दोस्ती आहे. तात्यांनी मला म्हणजे मी ज्या दिवसापासून आमदार झालो आणि दोघे फर्स्ट टाइम आमदार असल्यामुळे त्या ठिकाणी जरी वेगळे पक्ष असले तरी आमचा स्नेह आहे आणि त्यामुळे तात्यांनी आपल्या स्वभावाबद्दल, आपल्या परिवाराबद्दल अतिशय कौतुक केलेलं आहे की इतक्या वर्षापासून आपण जी समाजसेवा करताय त्या समाजसेवेला आपण मला जे मतदान करणार आहात, आपला परिवार आपण लोकनेते परिवार जे झोकून देऊन या भागातून कमळ चिन्हाला मतदान देणार आहात. मी तुमच्या सगळ्याच्या साक्षीने शब्द देतो, तुमच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही, हेच या ठिकाणी सांगताना थांबतो. जय हिंद.